डोसे करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 3 वाटे रेशनचे तांदूळ, 1 वाटी पोहे, 1 वाटी उडीद डाळ, थोडीशी अर्धा वाटी शाबू आणि आपल्या आवडीनुसार मेथी दाणे भिजत ठेवले आहे. 5-6 तास दिवसभर भिजत ठेवले आहे. इकडे उडीद डाळ स्पेशल भिजत ठेवली आहे. आता 5-6 तास हे भिजत ठेवले. ह्याच पाण्याने हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि रात्रभर आंबवत ठेवायचं. चांगलं आंबलं की डोसे चांगले होतात. उडीद डाळ या मिश्रणामध्ये मिक्स केल्या तर ते मिक्सरला बारीक करून घेऊया. ह्यातलंच असं थोडं पाणी घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे डोस्याचं पीठ चांगलं आंबलं आहे. दुसऱ्या दिवशी पीठ चांगलं आंबलं आहे, त्याला चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. त्याला मीठ टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं. हे शरीराला खूप डोसे पौष्टिक असतात. असा कांदा कापून घ्यायचा व त्या कांद्यानेच तेल लावायचे, म्हणजे व्यवस्थित डोसे होतात. तवा तापत ठेवला आहे. गॅस मंद आचेवर करून कांद्याला तेल लावून घ्यायचं तव्यावरती. मग तवा तापल्यानंतर डोसे करून घ्यायचे. डोसा आपल्याला आवडेल असा आकारानुसार करून घ्यायचे. आपल्याला आवडेल अशा आकाराचं करून घ्यायचं. डोसे लहान पाहिजे तर लहान आणि मोठे पाहिजे तर मोठे करून घ्यायचे. आता परतून घ्यायचं व्यवस्थित भाजल्यावरती. आपल्याला आवडेल असं भाजून घ्यायचं, करपूस नाहीतर आपल्याला नॉर्मल पाहिजे तर नॉर्मल भाजून घ्यायचं. डोस्यासाठी आम्ही बटाटे भाजी करत आहोत. त्यासाठी तेल कडवत ठेवले आणि त्यामध्ये जिरं टाकले आहे. त्यासाठी आम्ही आलं, लसूण, मिरची पेस्ट करून घेतली तर ती त्यामध्ये टाकायची. मला चांगलाच परतून घ्यायचं तेलामध्ये. हिंग घालायचं चवीनुसार, हळद आपल्या आवडीनुसार घालून घ्यायची. उकडलेले बटाटे त्यामध्ये घालून घ्यायचे, त्याला परतून घ्यायचं. मीठ घालायचं चवीनुसार. या प्रकारे बटाट्याची भाजी तयार करून आहे डोश्यासाठी. व वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा प्रकारे डोस्याची बटाटे भाजी तयार आहे. बटाटे भाजी घालून घ्यायची. अशा प्रकारे डोसा तयार आहे. अशा प्रकारे डोस्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.